खरंच त्यांनी सांगितलेलं आहे की जो मुंडे साहेबांचा वारसा, क्योंकि राजकारणमध्ये पोटाचा वारसा नसून विचारांचा वारसा असते, जे धनंजय मुंडेंनी चांगली पद्धतीने पार पाडलेला आहे. आणि पंकजाताई पण डिप्रेशनमध्ये गेली होती, पोटाचा वारसा असून त्यांना आज काहीही काम केले नाही लोकांच्यासाठी, त्याच्यासाठी आज पार्टीने त्यांची काय अवस्था करून ठेवली होती सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ते त्यांना पण पंकजाताईंना परत एक त्यांचे पाऊलवर उभे करण्याचे काम जे आहे धनंजय मुंडेंनी केलेलं आहे, स्वतः उभे राहायला. आणि आज जसे की मी बोलते की पोटाच्या नसून विचारांचा वारसा असते, आज जरी मुंडे साहेब असते तो मी आज इकडे आली नसती, है ना. आज माझ्यावरती इतका अन्याय अत्याचार झाला नसता, मला 3-3 वेळे जेलमध्ये टाकणं, सगळी गोष्टी जे जे झालेली आहे. आणि आज जसे की प्रकाश महाजन साहेबांनी सांगितलं, मी आपले कुंकूची आबरू दर दिवशी असे रोडवरती टांगते, तो हा क्योंकि मला रोडवरती आणलं आहे. आणि आज धनंजय मुंडेंनी स्वतःची बायकोला रोडवरती सोडला 27 वर्ष नंतर, मंत्रिपदाचे माज आल्यानंतर, तो आज जे आहे वारसा, जे विचारांचा वारसा आहे, धनंजय पंकजाताईकडे होता, धनंजय मुंडेकडे आला, त्यांनी संघर्ष केला, आज मी संघर्ष करते. आणि आता पुढे जे आहे भाऊ न बहिणी फक्त करुणा वहिनी, असं हे वारसा घेऊन मी पुढे चालणार आहे. क्योंकि आज अन्याय अत्याचारवरती जे वंजारी समाजवरती पण ओबीसी समाजावरती पण जे अत्याचार होत आहे त्याच्यावरती ना पंकजाताई बोलत आहे ना धनंजय मुंडे बोलत आहे. आणि आज